नमस्कार, lokrajyanews24 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वसामान्यांच्या हक्काच्या घराचे स्वप्न साकार करण्यासाठी म्हाडाकडून अल्प दरात घरांची सोडत काढण्यात येत असते. मुंबई, ठाणे, नागपूर यांसारख्या शहरांमध्ये घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्यात. सर्वसामान्यांना आपल्या हक्काचं घर मिळावं यासाठी म्हाडाकडून अल्प दरात घरांच्या विक्रीसाठी सोडत काढण्यात येत असते. मुंबई, ठाण्यासोबतच आता नागपूर येथे म्हाडाच्या वतीने घरांची निर्मिती केली जाणार आहे. नागपूर गृहनिर्माण क्षेत्र विकास महामंडळासाठी कामठी येथे आवश्यक जागा उपलब्ध करून देण्यास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. बैठकीस उपसचिव अजित कवडे, अश्विनी यमगर यांच्यासह महसूल आणि गृहनिर्माण विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तर नागपूर येथून कामठी नगरपालिकेचे आणि म्हाडाचे अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, कामठी परिसरात 6000 घरे बांधणीचे कामठी नियोजन करावे. या घरांसाठी आधार आधारित नोंदणी सुरू करावी. घर बांधणीसाठी सविस्तर आराखडा तयार करावा. तसेच कामठी येथे 6 एकर जागेवर 100 बेडचे सुसज्ज हॉस्पिटल बांधण्यासाठी आरोग्य विभागाकडे प्रस्ताव सादर करावा. म्हाडाच्या ज्या जागेवर अतिक्रमण झाले आहे त्या जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी कंपाऊंड घालावे. कामठी येथील कुंभारी कॉलनीतील घरे नियमानुकूल करून देण्यासाठी येथील रहिवाशांकडून केवळ मुदत देऊन व्याज माफ करावे, अशा सूचना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या. घरकुल बांधकामासाठी आवश्यक वाळू उपलब्धसाठी महसूल विभागाने काढलेल्या निर्णयाच्या आधारे म्हाडाने त्यांच्या स्तरावर परिपत्रक काढावे, अशा सूचना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.